नमस्कार. 2012 साली घडलेल्या निर्भया बलात्कार प्रकरणाचा निकाल तब्बल 8 वर्षानंतर 2020 मध्ये, म्हणजे इतके वर्ष आरोपींना पोचल्यानंतर लागला. आणि एवढ्या मोठ्या गुन्ह्याला लागणाऱ्या शिक्षेचा कालावधी पाहता याच देशात एक मोठं परिवर्तन घडून आलं. ते असं की त्याच्या पुढच्याच वर्षी म्हणजे 2021 मध्ये स्त्रियांवरील होणाऱ्या गुन्ह्यांचा आकडा तब्बल लाखांच्या वरती गेला. त्यात बलात्काराची संख्या ही 32,000च्या वरती गेली. आणि ही पाहता समाजात आणखीन एक परिवर्तनाची नांदी अशी झाली की नुकताच कोलकातामधील एका शिकाऊ डॉक्टर विद्यार्थिनीवरती बलात्काराची घटना झाली. तिच्या न्यायासाठी जनतेकडून न्यायाची भीक मागण्यात आली. परिणामी हातात शोकांतिका आली आणि समाजात पुन्हा एक परिवर्तनाची नांदी झाली. ती म्हणजे अगदीच काही दिवसांपूर्वी मुंबईमधील एका शाळेमधील आणि त्यानंतर पुण्यामधील देखील शाळेमधील एका अल्पवयीन विद्यार्थिनीवरती लैंगिक अत्याचार करण्यात आले आणि समाजात पीडितेऐवजी आरोपींना अगदी निर्भयपणे पिसाटलेलं बघून स्वतःच्या बहिणीला सुद्धा निर्भय बन, निर्भयपणे बाहेर फिर हे सांगायची भीती वाटू लागली. त्यावेळेस या विषयावरती विचारमंथन करणं मला नक्कीच महत्त्वाचं वाटतं. नमस्कार. स्पर्धक कोड क्रमांक 13, विषय मांडतोय परिवर्तनाची नांदी निर्भय बनो. मित्रांनो, नुकताच आपण देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा केला. त्यामुळे देश परिपूर्ण झाला आहे, देशात सर्वार्थानं परिवर्तन झालेलं आहे. म्हणून आता निर्भय बना, निर्भयपणे देशाच्या जडणघडणीत मदत करा असा या विषयाचा अर्थ घेऊन या विषयावरती हसू की 78 वर्षानंतरही याच देशात बलात्कारांना कठोर शिक्षा नाही, भ्रष्टाचाराला मर्यादा नाही, सरकारला जनतेसाठी वेळ नाही, तरुणांना रोजगार नाही आणि कायदा येथे कठोर नाही. म्हणून यामध्ये परिवर्तनाची नांदी करण्यासाठी निर्भय बनो हा मार्ग म्हणून बघू. यासमोर माझा एक प्रश्नचिन्ह. कारण मित्र हो, ज्यावेळेस याच्याकडे मार्ग म्हणून बघण्याची वेळ येते आणि 78 वर्षानंतरही परिवर्तनापासून सुरुवात करायची गरज भासत असेल तर विषय आणि मार्ग मला दोन्ही लाजीरवाणा वाटतो. मित्रांनो, समाजातील एकूणच अवस्था बघता ती परिवर्तित करून विकासाची जर नांदी करायची असेल तर त्या समाजातला कायदा कठोर असणं गरजेचं असतं. त्या कायद्याच्या मदतीनं निर्भयतेने त्या देशात किंवा त्या समाजात परिवर्तनाची नांदी करता येते. हे कुठेतरी वाचल्यानंतर आपल्यातीलच काही युवक अगदी कायद्याच्या क्षेत्रात प्रवेश घेतात. पुढचं उदाहरण काही जर माझ्या मित्रांच्या अनुभवावरून की महाविद्यालयामध्ये म्हणजे वकिली क्षेत्रात गेल्यानंतर त्यांच्यातील न्यूनगंडाचं परिवर्तन आत्मविश्वासात करण्यासाठी आणि पुढे जाऊन भविष्यात निर्भयपणे कायद्याच्या मदतीने समाज परिवर्तन करण्यासाठी ज्यावेळेस आम्हाला प्रॅक्टिस करण्याचा, थोडक्यात इंटर्नशिप करण्याचा त्यांना ज्यावेळेस सल्ला दिला जातो त्यावेळेस त्यांचा अनुभव असा की याच न्यायालयीन कामकाजामध्ये सर्वात जास्त भ्रष्टाचार देशातील एकूण आलेखामध्ये केलेला दिसून येतो. मी कुठेही न्यायालयीन कामकाजाबद्दल कुठेतरी एक दूषित मत किंवा गैरसमज समाजात पसरवण्याचं काम करत नाहीये, पण ज्यावेळेस याच देशातला तरुण याच कायद्याच्या मदतीनं देशामध्ये परिवर्तन घडवण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस हीच प्रॅक्टिस करत असताना, शिकत असताना याच न्यायालयीन कामकाजामध्ये एका हाताने दे आणि दुसऱ्या हाताने काम करून घे हे शिकवलं जातं. निर्भय बन, पण ते अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी नव्हे तर निर्भयपणे भ्रष्टाचाराच्या त्या रकमेची घासाघीस गाटागाट करण्यासाठी निर्भय बन हे शिकवलं जातं ना, त्यावेळेस खऱ्या अर्थानं कायद्याने दिलेलं निर्भयतेची शिकवण आम्हाला त्याच कायद्याच्या शब्दात अडकून पडलेली दिसते आणि परिवर्तनाची नांदी खुंटलेली दिसून येते. अगदीच 2 महिन्यापूर्वी पुण्यामध्ये एक पोर्शे कार अपघात झाला. त्यावेळेस व्यासपीठावरून निर्भय बनोची भाषणं देणारे आमचे आदरणीय आमदार साहेब त्या शवांना बघण्यासाठी हॉस्पिटलमध्ये जाण्याऐवजी त्या आरोपीला सोडवण्यासाठी आधी मध्यरात्री पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. त्यानंतर त्या आरोपीला सोडवण्याचे पुरावे नष्ट करण्याचे देखील प्रयत्न झाले. त्यावेळेस याच देशाचे रक्षक आणि आपल्या निर्भयतेला निर्भय देणाऱ्या पोलिसांची निर्भयता सुद्धा याच पैशाच्या आणि खुर्चीच्या दबावाखाली दाबली जाऊ शकते हे लक्षात आलं आणि पुन्हा एकदा निर्भय बनो हे धोक्यात असलेलं आम्हाला दिसून आलं. मित्र, दिलेला विषय हा मला आज कुठेतरी करिअरच्या चिंतेत आणि नोकरीच्या शोधात असणाऱ्या तरुणांसाठी कानमंत्र देखील वाटतो. कारण आज नोकरीच्या शोधात असणारे 9 ते 10 मध्ये परिणामी स्वतःचं आणि परिणामी देशाचं सुद्धा भविष्य अडकवून ठेवलेल्या तरुण पिढीसाठी छोट्या छोट्या व्यवसायांमधून सुद्धा सुरू केलेला व्यवसाय हा देशाच्या मोठ्या अशा आर्थिक परिवर्तनाला मदत करू शकतो हे समजून घेणं गरजेचं आहे. कारण आज अनेक जे आपले तरुण पिढी आहे ती उद्योग क्षेत्रात जायला घाबरते कारण अपयशाच्या भीतीनं. पण भारतातील उद्योग क्षेत्र हे एक असं समुद्र आहे ज्याच्यामध्ये एकदा निर्भयपणे उडी घेतली आणि हातपाय मारायला सुरुवात केली की कोणालाही न गवसलेला असा मोठा खजिना त्याच्यातून काढता येऊ शकतो. म्हणून देशातील परिवर्तनाची जर आर्थिकरित्या नांदी करायची असेल आणि नोकरी मागणाऱ्यांऐवजी नोकरी देणाऱ्यांची रांग नवी उभी करायची असेल तर तरुणांना निर्भय बना, निर्भयपणे व्यवसायात उडी घ्या हे मला सांगण्याची गरज भासते. आणि हे ज्यावेळेस सिद्ध होईल तेव्हा खऱ्या अर्थानं देशाचा चिंता ठरणारा रोजगाराचा मुद्दा हा वजेमध्ये परिवर्तित झालेला असेल. मित्र हो, स्वातंत्र्यपूर्व काळात सावित्रीबाईंनी शिक्षणाची नांदी केली आणि मुलींची शाळा सुरू केली. त्यानंतर स्वातंत्र्य मिळवण्यासाठी क्रांतिकारकांनी स्वतःचा जीव गेला तरी बेहतर पण आम्हाला आमचं स्वातंत्र्य महत्त्वाचं या विचारांची नांदी केली. आणि म्हणून ही उदाहरणं घेऊन आजच्या परिस्थितीत परिवर्तन घडवून आणण्यासाठी जर निर्भय बनो हा मार्ग दिला जात असेल तर तो मला अपूर्ण आणि अचूक वाटतो. कारण आज निर्भय बनो हा मार्ग देशाच्या परिवर्तनासाठी दिलेला असताना ज्यावेळेस तो गुन्हेगारी क्षेत्रात अति निर्भयपणे वापरलेला दिसून येतो ना, त्यावेळेस देशाचा कायदा कठोर करणं आणि न्यायव्यवस्थेत जलदता आणण्याचा एक प्रॅक्टिकल मार्ग मला महत्त्वाचा वाटतो. ज्यावेळेस याच देशातील जनता आपल्या धर्मासाठी, जातीसाठी आणि प्रदेशासाठी एकमेकांशी दंगली करतात त्यावेळेस देहाकडून देवाकडे जाण्याच्या मार्गात कुठलाही धर्म, जात आणि प्रदेश येत नाही तर देश येतो. हा एक वैचारिक मार्ग सांगणं मला महत्त्वाचं वाटतं. त्यासोबतच मित्र हो, ज्या वेळेस आजचा युवक आपल्या नेत्यांच्या गर्दीमध्ये घोषणा देणारा एखादा युवक निर्भयपणे त्याच्या कामांविषयी प्रश्न आणि त्याच्या चुकांविषयी जाब विचारेल, त्यासोबतच आजचा तरुण भ्रष्टाचाराला नकार आणि भ्रष्टाचाराला चोप देण्याच्या भूमिकेत राहील ना, तेव्हा होईल खऱ्या अर्थानं खरी नांदी. त्यासोबतच मित्र हो, ज्या वेळेस आपले पालक लहान मुलांना शिवाय मुलींना सुद्धा निर्भय बन यासोबतच संरक्षक बन आणि मर्यादेत राहायचे धडे लहानपणापासून देईल त्यावेळेस होईल खऱ्या अर्थानं परिवर्तनाची नांदी.
मित्रांनो, स्पर्धा रत्नागिरीत आहे आणि ज्यावेळेस एक लांबचा प्रवास मी हायवेने करून इथपर्यंत पोहोचलो त्यावेळेस रत्नागिरीकरांना निर्भय बनवचा सल्ला देणं मला अत्यंत महत्त्वाचं वाटतं, कारण इथे 25 ते 30 वर्ष रखडलेलं महामार्गाचं काम, बंद असलेलं विमानतळ आणि 7 वर्षापूर्वी सुरू करूनही अजूनही अपूर्ण असलेल्या बस स्थानकाचं काम हे मुंबईहून किंवा इतर बाहेरून येणाऱ्या चाकरमान्यांकडून किंवा कुठल्याही पर्यटकांकडून सोशल मीडियावरती पोस्ट करून पूर्ण होणार नाहीये, तर इथल्या लोकांनी एकत्रित येऊन निकृष्ट कामाचा निषेध आणि उत्कृष्ट कामांचा दर्जा वाढवण्यासाठी आंदोलन करणं असेल किंवा कुठल्याही पक्षाला नाकारून एकत्रितरित्या विकासाच्या परिवर्तनासाठी हातभार लावणं गरजेचं आहे. तेव्हा होईल परिवर्तनाची नांदी निर्भयपणे इथे सुद्धा. धन्यवाद.